साधारण 2 महिन्यांपूर्वी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावर एक मोठी घोषणा केली. ती घोषणा होती अजित पवारांचे चिरंजीव जय पवार आणि ऋतुजा पाटील यांचे लग्न ठरल्याची. त्यावेळी त्यांनी या जोडप्याला शुभेच्छा दिल्या. शरद पवार आणि कुटुंबियांसोबतचे जय पवार आणि ऋतुजा यांचे फोटोही शेअर केले. आता ही पवार कुटुंबातली कौटुंबिक गोष्ट असली तरी त्यावरून पुन्हा एकदा चर्चा झाली ती पवार काका पुतणे एकत्र येण्याची. आता या चर्चा महाराष्ट्राला काही नवीन नाहीत. राष्ट्रवादीत फूट पडल्यापासून गेल्या 1.5-1.75 वर्षात अनेकदा या बातमीची हेडलाईन होत होती. पण लोकसभा आणि विधानसभेत दोन्ही बाजूनं वैयक्तिक पातळीवर केला गेलेला प्रचार, कुटुंबातल्या सदस्यांचं एकमेकांच्या विरोधात उभं राहणं यामुळे या चर्चा हवेतच विरून गेल्या. पण गेल्या 2 महिन्यात घडलेल्या घडामोडी, शरद पवार आणि अजित पवारांमध्ये वाढलेली जवळीक यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील याचे राजकीय अँगलही मांडायला सुरुवात झाली. याला कारण म्हणजे शरद पवारांनी अलीकडेच पत्रकारांशी साधलेला संवाद. पत्रकारांशी झालेल्या अनौपचारिक गप्पांमध्ये बोलताना आम्ही वेगवेगळ्या पक्षात विभागलो असलो तरी विचाराने एकत्रच आहोत. त्यामुळे भविष्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर आश्चर्य वाटण्याचं काहीच कारण नाही, असं मोठं विधान शरद पवारांनी केलंय. पवारांचे हे विधान दोन्ही राष्ट्रवादी एक होण्याचे स्पष्ट संकेत असल्याची आता चर्चा होते. शरद पवारांचे हे विधान आणि गेल्या 2 महिन्यातल्या घडामोडींचे नेमके अर्थ काय आणि पवार काका पुतणे एक होण्याच्या शक्यतेमागची कारणं काय आहेत ते बघूयात. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईन चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. जुलै 2023 मध्ये महाराष्ट्रात राजकीय भूकंप झाला. अजित पवार यांनी थेट उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि एकनाथ शिंदे फडणवीस यांच्या भाजप सरकारमध्ये सामील झाले. ही घटना केवळ पक्षफुटी नव्हती, ती होती शरद पवार यांच्यासाठी स्पष्ट आव्हान. अजित पवार म्हणाले, मी आता पक्षाचा अध्यक्ष आहे. शरद पवार यांनी माघार घेतली नाही, त्यांनी लगेच नवा गट उभारला आणि विधानसभेपासून दिल्लीपर्यंत संघर्ष पुन्हा पेटला. शरद पवार यांच्याकडे आजही पक्षावर मजबूत पकड आहे. हजारो कार्यकर्ते, बहुसंख्य खासदार सुप्रिया सुळे, जयंत पाटील यांच्यासारखे जीवाभावाचे नेते अजूनही त्यांच्या सोबतच आहेत. मात्र अजित पवारांकडे सत्ता आहे, ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्यासोबत 40 आमदार आहेत आणि सरकारमध्ये अर्थ खाते त्यांच्याच ताब्यात आहे. एकीकडे अनुभव तर दुसरीकडे सत्ता, या दोघांमधला संघर्ष गेल्या 1.5 वर्षात अनेक टप्प्यांवर उघडपणे दिसला. शब्दांचे वार, आरोप प्रत्यारोप, प्रचारसभांमधील चिमटे, आमचे रक्त वेगळे नाही पण मतं वेगळी आहेत. मात्र आता चित्र हळूहळू बदलते. एप्रिल 2025 मध्ये अजित पवार यांचे पुत्र जय पवार आणि ऋतुजा पाटील यांच्या साखरपुड्याची घोषणा सुप्रिया सुळे यांनी केली. साखरपुड्याला शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे सगळे एकत्र हजर होते. हसतानाचे फोटो आले तेव्हा पहिल्यांदा प्रश्न विचारला गेला, पवार पुन्हा एकत्र? पुढे मे महिन्यात वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमात दोघेही एकाच मंचावर आले. तेव्हा शरद पवार म्हणाले, राजकीय पक्षांमध्ये विभागलो असलो तरी विचारधारेत नाही. पुन्हा एकत्र आलो तर त्यात वावगं काही नाही, हे वाक्य म्हणजे एक थेट संदेशच होता. त्याच दरम्यान अजित पवार एका भाषणात म्हणाले, आई वडील आणि चुलत्याच्या कृपेनं आमचं चांगलं चाललंय. एकीकडे कौटुंबिक प्रेमाचं प्रदर्शन आणि दुसरीकडे पुन्हा एकत्र येण्याचे राजकीय संकेत. मग हे एकत्र येणं प्रेमामुळे आहे की गरजेमुळे? लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाने बाजी मारली. 10 पैकी 8 खासदार निवडून आले. अजित पवार गटाला एकाच खासदारावर समाधान मानावं लागलं. अजित पवारांची बार्गेनिंग पॉवर केंद्रात फारशी उपयोगी ठरली नाही, म्हणूनच भाजपने त्यांना संदेश दिला, शरद पवारांचे खासदार फोडा, आम्ही तुम्हाला केंद्रात मंत्रिपद देऊ. संजय राऊत यांनीही याबाबत काही महिन्यांपूर्वी गौप्यस्फोट केला होता. पण एकटे अजित पवार काही करू शकले नाहीत. त्यांना शरद पवारांची खासदार फौज हवी आहे आणि शरद पवार गटातील आमदारांचाही सूर बदलू लागलाय. अनेक आमदार आता पुन्हा एकत्र येण्याची मागणी करतायत, कारण 2025च्या स्थानिक स्वराज्य संस्था, 2029च्या विधानसभा निवडणुका या फुटलेल्या राष्ट्रवादीला परवडणार नाहीत. दोन्ही गटातले कार्यकर्ते गोंधळले. शरद पवार आता वयाच्या 80व्या वर्षात. 8 मे रोजी पत्रकारांशी अनौपचारिक गप्पांमध्ये शरद पवार म्हणाले, आम्ही पक्षांमध्ये विभागलो असलो तरी विचारांमध्ये नाही. दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र आल्या तर त्यात आश्चर्य वाटायला नको. या विधानाने आता खळबळ उडवले, कारण पवार जे बोलतात ते अचानक नाही बोलत, यामागे धोरण असतं, संकेत असतो. शरद पवार म्हणाले की आता पुढील निर्णय सुप्रिया सुळे आणि नव्या नेतृत्वाच्या हातात आहे. मी बाजूला झालोय म्हणजे काय, खरोखरच एकत्र येण्याचा हा प्लॅन सुरू आहे. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एक झाल्याचा तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. भविष्यात एकत्र यायचं की नाही हे राष्ट्रवादीच्या नव्या पिढीतील नेतृत्वाने ठरवावं. मी आता त्या निर्णय प्रक्रियेतून स्वतःला बाजूला केलंय. लोकसभेत विरोधी बाकांवर बसायचं की नाही हे आता सुप्रिया सुळेंनी ठरवायचंय. त्यांनी भूमिका घ्यायची, त्यासाठी त्यांना पूर्ण स्वातंत्र्य देण्यात आल्याचं शरद पवार यांनी सांगितलं. यामुळे इतके दिवस सुरू असलेल्या चर्चा या आता सत्यात उतरण्याची चिन्ह निर्माण झाली. शरद पवार राजकीय निवृत्तीच्या दिशेने चाललेत, त्यामुळे आता सुप्रिया सुळेंचं राजकीय भविष्य त्यांना सेट करायचं आहे. आधी राज्यसभा आणि गेली सलग 4 लोकसभेवर सुप्रिया सुळे खासदार म्हणून निवडून आल्यात. पण गेल्या 20 वर्षांमध्ये सुप्रिया सुळेंना एकदाही केंद्रात मंत्रिपद मिळालेलं नाही. त्यामुळे अजित पवारांसोबत गेल्यावर सुप्रिया सुळेंच्याही केंद्रातल्या मंत्रिपदाचा मार्ग मोकळा होणार हे निश्चित आहे. देशपातळीवर सुप्रिया सुळे आणि राज्यात अजित पवार असा सत्तेचा बॅलन्स शरद पवारांनी याआधी ठेवला होता. त्यामुळे आता दोन्ही राष्ट्रवादी एक झाल्या तर साहजिकच केंद्रातलं सुप्रिया सुळेंचं वजन वाढतं. यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा आता होताना दिसते. शरद पवारांसह अजित पवारांसोबत येणं ही भाजपाची एक गरज असल्याचं सांगितलं जात आहे. भाजपा सध्या नितीश कुमारांची JDU आणि चंद्राबाबूंच्या TDPवर केंद्रातल्या सत्तेसाठी मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहे.
पण शरद पवारांची राष्ट्रवादी जर सत्तेत आली तर केंद्रातलं भाजपचं संख्याबळ चांगलंच वाढू शकतं. शिवाय 7 खासदारांच्या जोरावर बार्गनिंग पॉवर वाढवणाऱ्या एकनाथ शिंदेंना टॅकल करणंही भाजपला यामुळे सोपं होऊ शकतं. यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एक होणं भाजपच्याही फायद्याचं असल्याचं सांगितलं जात आहे. पण अजित पवारांसोबत जाणं म्हणजे भाजपला पाठिंबा देणं असा मेसेज शरद पवारांच्या मतदारांमध्ये जाऊ शकतो. त्यामुळे शरद पवारांनी हा निर्णय सर्वस्वी सुप्रियावर सोडलाय. यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यात आणि भाजपच्या सोबत जाण्यात आपला कुठलाही रोल नसल्याचं दाखवून शरद पवार सत्तेचं राजकारण खेळू शकतात असं सांगितलं जात आहे. दुसरीकडे सत्ता समीकरण हळूहळू स्पष्ट होऊ लागलेत. अजित पवारांचं राज्यात बळ आहे, परंतु केंद्रात त्यांची ओळख अजून ठाम नाही. सोलापुरातील 4 आमदार उत्तम जानकर, राजू खरे, नारायण पाटील, अजित पाटील हे सर्व शरद पवारांना म्हणू लागलेत, साहेब अजितदादांसोबत चला. जयंत पाटील यांच्याद्वारे भूमिका मांडली जाते. शरद पवार यांच्याच पक्षात 2 मतं आहेत. एक गट म्हणतो सत्ता हवी तर अजित पवारांसोबत जावंच लागेल, तर दुसरा गट म्हणतोय भाजपासोबत कधीही जाऊ नका. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोक्यावर आहेत, यावेळी फुटलेला पक्ष परवडणार नाही. म्हणूनच आता दोन्ही बाजूच्या नेत्यांनी एकत्र येण्याचा तोल सांभाळायला सुरुवात केली. त्यामुळे हे काका पुतण्यांमध्ये खरंच मनोमिलन झालंय की ही निवडणुकीआधीची रणनीती? शरद पवार अजित पवार पुन्हा एकत्र आले तर महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा उलथापालथ होईल. पण हे एकत्र येणं खरंच आहे की अजून काही सत्तेसाठीचा प्रयोग, हे समजून घेण्यासाठी पुढचे काही महिने अत्यंत निर्णायक ठरणार आहेत. शरद आणि अजित पुन्हा एकत्र आले तर महाराष्ट्राला फायदा होईल? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करा, शेअर करा, बघत रहा PrahaarNews Live. धन्यवाद.